संत शिरोमणी श्री गोरोबा काका पुण्यतिथी सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी संत शिरोमणी श्री गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त ओझर शहर कुंभार समाजोन्नती मंडळाच्या वतीने ओझर येथील कुंभार समाज बांधवांनी काकांचा पुण्यतिथी सोहळा अखंडपणे 30व्या वर्षी साजरा केला. उत्सवाची सुरुवात सकाळी काकांच्या प्रतिमा पूजनाने करत समाधी सोहळ्यानंतर तीर्थप्रसाद वितरण करण्यात आले. तत्पश्चात सायंकाळी संपूर्ण ओझर शहरातून काकांची पालखी मिरवणूक काढण्यात आल्यानंतर परिसरातील बालगोपालांद्वारे हरिपाठ पठण करण्यात आले. त्यानंतर खेडले झुंगे येथील हरिभक्त पारायण श्री माधव महाराज घोटेकर शास्त्रींच्या सुश्राव्य हरिकीर्तनानंतर भाविकांनी महाप्रसाद घेतला. दरम्यान श्री रमाकांतजी क्षीरसागर यांची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा मंडळाच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ओझर येथील ज्येष्ठ मार्गदर्शक विश्वनाथ पंत आहेर, श्री छबुनाना आहेर, श्री शिवाजी अण्णा आहेर, श्री शरदभाऊ आहेर, हरिभक्त परायण संजय महाराज आहेर, श्री राजेंद्र अण्णा आहेर, श्री सुधाकर बागुल, ॲडव्होकेट भारत आहेर, अनिल आहेर, श्री माधवराव सोनवणे, श्री रामकृष्ण मोरे, श्री शांताराम सोमसे, श्री सोमनाथ सोनवणे, श्री दीपक गायकवाड, श्री मोहन सोनवणे, श्री राजेंद्र सोमसे, श्री संतोष सोनवणे, मोहन बागुल, देवराम आहेर, शंकरराव राऊत, लक्ष्मण जोंधळे, संदीप आहेर, संतोष सोनवणे, जया गाडेकर, मधुकर उपाध्ये, भगवान भागवत, राजेंद्र सोनवणे, दत्तात्रय आहेर, संतोष आहेर, संदीप कुंभार, बाळासाहेब आहेर, संजय मोरे, ज्ञानेश्वर आहेर, विशाल आहेर, रमेश आहेर, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज आहेर, जालिंदर आहेर, वाल्मिक आहेर, विजय आहेर, सचिन सोनवणे, मनोज काळे, शुभम आहेर, शिवा आहेर, ज्ञानेश्वर उपाध्ये, राजेंद्र आहेर, प्रकाश सोनवणे, गोविंद सोनवणे, अनिल भागवत, रवींद्र आहेर, संतोष जोरवेकर, उमेश भागवत, नामदेव राऊत, राजाराम राऊत, विलास राऊत, नितीन सोनवणे, स्वप्नील भागवत यांच्यासह अनेक समाज बांधव व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. नाशिक जिल्हा कुंभार समाज विकास समितीच्या वतीने श्री सोमनाथजी सोनवणे, श्री गणेशजी आहेर, पुंडलिकराव सोनवणे, वसंतराव कुंभार, श्री राधेश्याम गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.